संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, मी राम बिरकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. वर्धा जिल्ह्यातील देवळी शहरामध्ये संविधान दिनानिमित्त तसेच बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या समाप्ती या मंगल पर्वावर लेण्याद्री बुद्ध विहारात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन उपासक उपासिका यांच्या खचाखच गर्दीत आयोजित करण्यात आले होते. यावेळी चला संविधान समजून घेऊया, संविधानाबाबत जागृती व्हावी, संविधानाप्रती समाज बांधवांना आदर निर्माण व्हावा अशा तिहेरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवळीच्या प्रसिद्ध समाजसेविका आशाताई सुरकार होत्या. तर प्रमुख उपस्थिती माननीय अश्विन गजबे, पोलीस उपनिरीक्षक, देवळी शहर, माननीय डॉक्टर विजय डोंगरे, माननीय प्रबुद्ध गंभीर, सेवानिवृत्त अभियंता. भारतीय संविधान ग्रंथ समापन वर्षावास व पुरस्कार सोहळ्यानिमित्त काही उपासकांचा प्रथम, द्वितीय, तृतीय पुरस्कार देऊन विहार कमिटीच्या वतीनं सन्मानित करण्यात आले. लगेच चला संविधान समजून घेऊया या परीक्षेचा निकालही यावेळी जाहीर करण्यात आला. प्रथम पारितोषिक 4000 रुपये देण्यात आले. सदर कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद लाभला. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा हा मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश शिरसावंद्य मानून पूज्य भदंत धम्मसार, पूज्य भदंत चित्तज्योती तसेच पूज्य भदंत सिद्धनाग यांचे वर्धा जिल्ह्यातील धम्मकार्य अतिशय प्रशंसनीय असे आहे. आदरणीय भदंत धम्मसार, भदंत चित्तज्योती पुलगाव, श्रामणेर भदंत सिद्धनाग यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची प्रस्ताविक राजेश गंभीर यांनी केले, तर सूत्रसंचालन मनोज गंभीर यांनी केले. कैलास गंभीर यांनी आभार मानले. सहकार्य सूरज मेश्राम यांनी केले. सरनत्त घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली.
हॅलो. तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. तसेच उपस्थित भंतेजी धम्मसार आणि आणि दुसरे भंतेचं नाव माहीत नाही, तर त्यांना मी सुद्धा वंदन करते. उपस्थित सर्व पाहुणे मंडळी यांना जय भीम करते आणि उपासक बसलेले उपासक आणि उपासिकांना माझा सप्रेम जय भीम. तर यावर्षी म्हणण्यापेक्षा आमच्या वार्ड नंबर 15 मध्ये शालबनगरमध्ये जवळजवळ 10-12 वर्षापासून ग्रंथाचं वाचन सुरू आहे. सुरुवात मी माझ्या घरापासूनच केलेली आहे, 10 बाय 10च्या रूममधून. आणि नंतर मग प्रत्येकाच्या घरी वाचन झालं, कारण आम्हाला काही विहार नव्हतं, म्हणून घरोघरी वाचन आम्ही घेतलं. तेव्हा आम्ही फक्त बुद्ध आणि त्याचा धम्म याचंच वाचन केलं. जास्तीत जास्त स्त्रिया उपस्थित राहायच्या, जेंट्स कमी राहायचे. तरी पण अगदी सुरुवातीला का होईना आम्ही घरोघरी वाचन केलं. ज्या ज्या दिवशी आम्हाला हे विहार मिळालं, याचं नाव आपले भंते चित्तज्योती यांनी या विहाराचा पाया रचला आणि खूप चांगलं काम केलं त्यांनी. आणि त्यांना वाराणसी लोकांचं सहकार्य सुद्धा मिळालं. त्यामुळे हे विहार आपल्याला आज पाहायला मिळत आहे. पण आम्हाला काय होते माहिती आहे का, इथले लोक जरा मोलमजुरी करणारे आहेत आणि गरीब आहेत, त्यामुळे इतका मोठा पैसा आणखी सुधारणा करण्यासाठी पाहिजे. तर तो जर आम्हाला मिळाला इकडून तिकडून तर आम्ही नक्कीच हे पूर्णत्वास नेऊ. कारण बरंचसं काम व्हायचं इथलं, पण परिस्थितीमुळे आम्ही ते केलं नाही. नाही तर आमचा इथला जो युवा वर्ग आहे, ह्या त्या तरुण बाया बसलेल्या हे नेहमी झटत असतात या विहारासाठी. रात्रभर दिवसभर कोणतेही भंते आले तर अरुणाताई गंभीर आणि सविता गंभीर आणि मालाबाई चिपके ह्या ज्या आहेत आणि सविता गंभीर दुसरी, तर त्या नेहमी या विहाराला झटत असतात, आपलं श्रम देत असतात आणि आमचं सुद्धा सहकार्य असते. तर त्यामुळे हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल. तर यावर्षी काय केलं आम्ही, आधी बुद्ध धर्म 7-8 मध्ये वाचला, नंतर बाबासाहेबांचं जीवन कार्य ते वाचलं, नंतर विभिन्न प्रश्न एवढा मोठा ग्रंथ वाचला. तसे यावर्षी तर खूपच मोठ्या ग्रंथाचं वाचन आम्ही केलं. पण कोणाच्या सूचनेनुसार लोकांनी केलं काय माहितीये का, स्त्रियांचे अधिकार आणि स्त्रियांचे हक्क त्याच्यातून काढले. बाबासाहेब खूप नाराज झाले, खूप ते हताश झाले, खूप नाराज झाले. आणि त्या हताशेपणामध्ये त्यांनी आपल्या कायदे मंत्रीपदाचा राजीनामा देऊन टाकला. तरी पण ते घाबरले नाही, पुढे त्यांनी केलेच काही. तर बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिली, तसं सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण वेळ कमी आहे. तर मला म्हणायचं आहे की भारतीय राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली, त्यामुळे संपूर्ण भारतात नाही तर जगामध्ये सुद्धा आपली भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव प्रसिद्ध आहे. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. तसेच ही राज्यघटना आपली जगविख्यात आहे, पण देशोदेशी म्हणजे प्रत्येक देशात सन्मान प्राप्त आहे.
एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद धोटे मॅडमना. थोडक्यात आपल्या या ठिकाणी संविधानाबद्दल माहिती देऊन आणि आपण केलेल्या, आयोजित केलेल्या चला संविधान समजून घेऊया परीक्षेचा कोण्या काय उपक्रम होता हा सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजून सांगितला आहे. आपल्या ठिकाणी देवळी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर माननीय अश्विनजी गजभिये हे या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्यांचं स्वागत सूरज भाऊ मेसराम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर प्रबुद्ध भाऊ गंभीर या ठिकाणी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
Maharashtra Police News 24साठी मुख्य संपादिका स्मिता बाबरे यांच्यासोबत मी राम बिडकर, देवळी, जिल्हा वर्धा, विदर्भ.